तंजावर तामिळनाडू येथे तमिळनाडू मराठा असोसिएशनतर्फे पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला महाराष्ट्र व तामिळनाडू येथील मान्यवर व्यक्तींनी उपस्थिती दर्शवली. याप्रसंगी महाराष्ट्र शासनाचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत व आमदार सुहास बाबर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या स्वागताचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. तसेच उपस्थित मराठी बांधवांनी त्यांचं मनपूर्वक स्वागत करून अभिमान व्यक्त केला. तंजावर येथील तमिळनाडू मराठा असोसिएशनतर्फे आयोजित सिल्वर ज्युबिली मेळाव्यात आमदार सुहास बाबर आणि यांनी अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी भाषण केलं. त्यांच्या भाषणात मराठा इतिहास, संस्कृती आणि तामिळनाडूतील मराठी समाजाचं योगदान यावर त्यांनी विशेष प्रकाश टाकला. आपल्या भाषणात आमदार बाबर म्हणाले की सोळाव्या शतकापासून मराठा समाजाचा तामिळनाडूशी घट्ट संबंध आहे. आज इथे येऊन त्या समृद्ध वारशाची आणि संस्कृतीची अनुभूती घेताना मला प्रचंड अभिमान वाटतो. त्यांनी पुढे सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला भेट देणं हे प्रत्येक मराठी माणसासाठी गौरवाचे क्षण आहेत. तामिळ आणि मराठी संस्कृती या दोन समृद्ध परंपरा एकत्र नांदत आहेत, हे या भूमीचं मोठेपण असल्याचंही त्यांनी नमूद केलं. मराठा समाजाने तामिळनाडूत आपली ओळख जपत शिक्षण, उद्योग, कला आणि समाजकार्यात मोलाचं योगदान दिलं असंही त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार बाबर यांनी विशेषत्वाने गलाई बांधवांचं योगदान अधोरेखित केलं. तसेच माझ्या मतदारसंघातील वास्तव्यास असलेल्या मराठी बांधवांचं संरक्षण तमिळनाडू सरकारने करावं, तसेच तंजावरमध्ये मराठा भवन बांधण्यासाठी एक एकर जागा तमिळनाडू सरकारने देण्याचं जाहीर केल्याबद्दल आमदार सुहास बाबर यांनी आभार मानले. कार्यक्रमाला तमिळनाडू राज्याचे उच्च शिक्षण मंत्री नाकय चेलियन, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज बाबाराजे भोसले, खास अमरसोली साहेब, आम नलमगन साहेब, महापौर सनरामनादन, उपमहापौर अंजुमन बोप्ती मॅडम, शिवाजीराजे भोसले, संभाजीराजे भोसले, विश्वजित गाडेराव तसेच करण काकडे, मंगेश चिवटे, बळवंत शेठ, बबन शेठ, दत्तात्रय जगताप, कपिल पाटील, महेश वाघमोडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.